आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. प्रसारित करीत आहोत प्रादेशिक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाविरोधात भारताची भूमिका मांडण्यासाठी केंद्र सरकार विविध देशांमध्ये बहुपक्षीय प्रतिनिधी मंडळ पाठवणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात उद्या नागपूरच्या खापरखेडा इथं भव्य तिरंगा यात्रेचं आयोजन. पीक कर्ज नाकारणाऱ्या बँकांविरुद्ध कायदेशीर कारवाई करू, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं आश्वासन. आणि शंभर दिवस कार्यालयीन सुधारणा विशेष मोहिमेत विभागस्तरावर भंडारा जिल्ह्यातील तीन कार्यालयांना प्रथम क्रमांक. आता सविस्तर बातम्या. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाविरोधात भारताची भूमिका मांडण्यासाठी केंद्र सरकार विविध देशांमध्ये बहुपक्षीय प्रतिनिधी मंडळं पाठवणार आहे. या महिन्याच्या अखेरीला सात सर्वपक्षीय प्रतिनिधी मंडळं संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या सदस्यांसह प्रमुख भागीदार देशांना भेट देतील. या प्रतिनिधी मंडळात विविध राजकीय पक्षांचे खासदार, प्रमुख राजकीय व्यक्तिमत्व आणि प्रतिष्ठित राजनैतिक अधिकाऱ्यांचा समावेश असेल. ही सर्वपक्षीय प्रतिनिधी मंडळं दहशतवादाविरोधातला भारताचा शून्य सहिष्णुता दृष्टिकोन जगासमोर मांडतील, अशी माहिती संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी दिली. राजकीय मतभेदांच्या पलीकडे राष्ट्रीय एकतेचं हे शक्तिशाली प्रतीक असल्याचं ते म्हणाले. दरम्यान नागपुरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरकारच्या या निर्णयाचं स्वागत केलं आहे.
खरी न्यूज लोकांपर्यंत आणि विशेषतः विविध देशांमध्ये पोहोचली पाहिजे. ही एक चांगली डिप्लोमसी आहे की ज्यामुळे भारताची भूमिका आणि युद्धाचं सत्य हे सगळ्या जगापर्यंत पोहोचेल आणि पाकिस्तान हा दहशतवादी देश आहे हे त्या ठिकाणी लोकांमध्ये, विशेषतः जे काही वेगवेगळे देश आहेत त्या देशांमध्ये प्रस्थापित होईल.
केंद्रीय कृषी मंत्री आणि ग्रामीण विकास मंत्री शिवराज सिंग चौहान उद्या अठरा मे रोजी नागपूरच्या सुरेश भट सभागृहामध्ये किसान संवाद या कार्यक्रमात दुपारी बारा ते दोन या कालावधीमध्ये सुमारे दीड हजारांहून अधिक शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत. याप्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे प्रामुख्यानं उपस्थित राहतील. राष्ट्रीय मृदा सर्वेक्षण आणि जमीन व्यवस्थापन संस्था N B S S L U P नागपूरचे संचालक डॉक्टर एन जी पाटील यांनी ही माहिती दिली. दुपारी तीन ते चारच्या दरम्यान अमरावती मार्गावरील N B S S L U P इथं महाराष्ट्रात राबवण्यात येत असलेल्या कृषी आणि ग्रामीण विकास कार्यक्रमाबद्दलचा आढावा देखील कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान भारतीय कृषी संशोधन परिषदेच्या अधिकाऱ्यांसोबत घेतील. ऑपरेशन सिंदूरच्या यशाबद्दल आनंद व्यक्त करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात नागपूर जिल्ह्यातील खापरखेडा इथं उद्या दिनांक अठरा मे रोजी भव्य तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. उद्या सकाळी साडेआठ ते साडेनऊ वाजेपर्यंत ही यात्रा खापरखेडा आणि आजूबाजूच्या परिसरात आयोजित करण्यात येणार आहे. भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर आपल्या वीर जवानांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, देशभक्तीचा संकल्प घेण्यासाठी आणि नागपूर जिल्ह्यातील नागरिकांच्या ऐक्याचं दर्शन घडवण्यासाठी या तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात येत आहे.
भारतीय सेनादलांनी केलेल्या ऑपरेशन सिंदूरच्या गौरवार्थ देशात ठिकठिकाणी तिरंगा यात्रा काढण्यात येत आहेत. भारतीय जनता पार्टीतर्फे आज छत्तीसगड आणि उत्तर प्रदेशात तिरंगा यात्रा काढण्यात आली. महाराष्ट्रातही जनसामान्यांमध्ये ऑपरेशन सिंदूरबद्दल अभिमान आणि गौरवाची भावना व्यक्त होत आहे. या संदर्भात भंडारा जिल्ह्यातल्या एका नागरिकानं आपली प्रतिक्रिया दिली.
पाकिस्तानच्या ज्या आतंकी संघटनेनं भारतावर जो हल्ला केला होता त्याच्या तळेस्थळ उत्तर आमच्या भारताच्या सैनिकांनी दिलं आणि सिंदूर ऑपरेशन हा सक्सेसफुल करून दाखवलं. तर भारताची जी ताकद आहे जगाच्या पाठीवर ती आमच्या सैनिकांनी दाखवून दिली आणि या सिंदूर ऑपरेशनच्या आम्ही सामान्य नागरिक त्याचे स्वागतच करत आहोत.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi news Nagpur All India Radio या आमच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. शेतकऱ्यांना वेळेवर मदत व्हावी, त्यांना आर्थिक अडचणीतून मार्ग मिळावा या उदात्त दृष्टिकोनातून शासनानं पीक कर्ज योजना सुरू केली. पात्र शेतकऱ्यांनी याचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. जे शेतकरी घेतलेल्या पीक कर्जाची वेळेत परतफेड करू शकले नाहीत त्यांनी ओटीएस समझोता अंतर्गत कर्जाची रक्कम फेडली. ओटीएस अंतर्गत शेतकऱ्यांनी कर्जफेड करूनही ज्या बँकांनी त्यांना पीक कर्ज दिलं नाही त्या बँकांविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याचे निर्देश महसूल मंत्री तथा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले. नियोजन भवन इथं झालेल्या बैठकीत ते बोलत होते. महसूल विभागाच्या अंतर्गत असलेल्या नाल्यांवर अतिक्रमणांचा विळखा वाढल्यानं पावसाळ्यात अतिवृष्टी नसतानाही पूरसदृश परिस्थिती निर्माण होते. ज्या कुणामुळे हे अतिक्रमण महसूल विभागाअंतर्गत असलेल्या नाल्यांवर केलं गेलं आहे त्यांच्याविरुद्ध कठोर कारवाई करण्याचे निर्देश देखील बावनकुळे यांनी दिले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा नागपुरातील हैदराबाद हाऊस इथं आज सार्वजनिक जनता दरबार आयोजित करण्यात आला होता. या दरबारात नागपूर तसंच विदर्भ आणि राज्यातील लोकांनी त्यांच्या समस्या मुख्यमंत्र्यांना भेटून सांगितल्या. यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांशी देखील संवाद साधला.
महिन्यातनं एकदा जनता भेटीचा कार्यक्रम नागपूरमध्ये करतो. मागच्याही महिन्यात मी केला होता, याही महिन्यात केलेला आहे. या निमित्ताने लोकांच्या तक्रारी जमा होतात. केवळ तक्रारी घेऊन आम्ही थांबत नाही, तर त्या त्या विभागाला त्या पाठवतो, त्याचा पाठपुरावा करतो, त्याची माहिती, त्यांचं त्यांची तक्रार कोणाकडे गेली आहे याची माहिती देखील त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करतो, जेणेकरून लोकांना त्यांच्या तक्रारींचं निवारण करता आलं पाहिजे, त्या दृष्टीनं हा प्रयत्न आहे.
शंभर दिवसांची कार्यालयीन सुधारणांच्या विशेष मोहिमेत विभागस्तरावर सर्वोत्कृष्ट कामगिरी बजावलेल्या महाराष्ट्रातील तालुकास्तरीय शासकीय कार्यालयात भंडारा जिल्ह्यातील तीन कार्यालयांना प्रथम क्रमांक मिळाला आहे, तर आठ कार्यालयांनी तृतीय क्रमांक पटकावला आहे. जिल्हाधिकारी डॉ संजय कोलते, उपविभागीय अधिकारी गजेंद्र बालपांडे, निवासी उपजिल्हाधिकारी स्मिता बेलपत्रे यांनी या नेत्रदीपक कामगिरीबद्दल या सर्व कार्यालयांचं अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. विभागस्तरावर सर्वोत्कृष्ट कामगिरीत तालुकास्तरीय शासकीय कार्यालयात भंडारा जिल्ह्यात प्रथम क्रमांक प्राप्त उपअधीक्षक भूमी अभिलेख साकोली, वनपरिक्षेत्र अधिकारी पवनी, उपविभागीय जलसंधारण अधिकारी भंडारा या तीन कार्यालयांचा समावेश आहे. तर तृतीय क्रमांक तहसील कार्यालय साकोली, उपविभागीय कृषी अधिकारी साकोली, तालुका कृषी अधिकारी पवनी, उपविभागीय पोलीस अधिकारी साकोली, उपअभियंता महावितरण भंडारा शहर, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था मोहाडी, वैद्यकीय अधीक्षक तुमसर, गट शिक्षण अधिकारी पवनी या कार्यालयांना मिळाला आहे. शासकीय नियमभंग केल्याच्या कारणावरून गोंदियाच्या जिल्हा क्रीडा अधिकारी कुंदा खुरपडे यांना निलंबित करण्यात आलं आहे. खुरपडे यांनी नियमभंग करत निविदा प्रक्रिया केल्याची तक्रार करण्यात आली होती. त्यावरून ही कारवाई करण्यात आली. रोमानियातील बुखारेस्ट इथं भारतीय ग्रँडमास्टर आर प्रज्ञानंदनं सुपरबेट बुद्धिबळ क्लासिक स्पर्धा जिंकली आहे. अलीरेझा फिरोजा आणि मॅक्झिम वॉरिचियर लॅग्रेव यांच्याविरुद्ध बरोबरी साधून प्रज्ञानंदनं विजय मिळवला. नऊ फेऱ्यानंतर तिन्ही खेळाडूंचे साडेपाच गुण बरोबरीत होते. त्यानंतर प्ले ऑफमध्ये लढती झाल्या. पहिल्या दोन लढती बरोबरीत सुटल्या. पहिला सामना प्रज्ञानंद आणि फिरोजा यांच्यात झाला. त्याच्यानंतर वॉचियर लॅग्रेव आणि फिरोजा यांच्यामधील सामना बरोबरीत सुटला. नंतर प्रज्ञानंदनं वॉचियर लॅग्रेव विरुद्धची तिसरी लढत जिंकली. विश्वविजेता डी गुकेश चार गुणांसह या स्पर्धेत नवव्या स्थानावर राहिला. ग्रँड चेस टूरचा पुढचा टप्पा सुपर युनायटेड रॅपिड आणि ब्लिट्स स्पर्धा एक जुलैपासून क्रोएशियामध्ये होणार आहे. एका आठवड्यानंतर आज पुन्हा आयपीएल क्रिकेट स्पर्धा सुरू होत आहे. आज यजमान रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यातील सामना बंगळुरूमध्ये चिन्नास्वामी स्टेडियम इथं संध्याकाळी साडेसात वाजता होईल. यापूर्वी भारत आणि पाकिस्तानमधील तणावामुळे नऊ मे रोजी आयपीएल स्पर्धा स्थगित करण्यात आली होती. उर्वरित सामन्यांचं नवीन वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे. मोहाली आणि धरमशाला इथं आता सामने होणार नाहीत. पंचवीस मे रोजी होणारा अंतिम सामना आता तीन जून रोजी होणार आहे. प्ले ऑफ सामन्याची ठिकाणं यथावकाश जाहीर होणार आहेत. नागपुरात आज दुपारी चार वाजल्यानंतर हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसानं हजेरी लावली. आगामी काही तासात विदर्भातील अमरावती, वाशिम, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, अकोला, बुलढाणा जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता असून काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि सोसाट्याचा वारा वाहण्याची तसंच हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. दरम्यान विदर्भात आज चंद्रपूर इथं सर्वाधिक कमाल तापमान एक्केचाळीस पूर्णांक सहा दशांश अंश सेल्सिअस नोंदवण्यात आलं, तर नागपुरात एक्केचाळीस अंश सेल्सिअस इतकं कमाल तापमान नोंदवण्यात आलं. जम्मू काश्मीरमध्ये राज्य तपास यंत्रणा ए एस आयनं एस I एनं आज अनेक ठिकाणी छापे टाकले. सुरक्षा दलांची आणि महत्वाच्या आस्थापनांची संवेदनशील माहिती मेसेजिंग ॲप्सद्वारे शेअर केल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आल्याचं एस I एनं सांगितलं. श्रीनगर, गंदरबल, बारामुला आणि कुपवाडा जिल्ह्यांमध्ये ही कारवाई करण्यात येत आहे. हरियाणाच्या कैथलमधील मस्तगड चिका गावातून देवेंद्र सिंग नावाच्या एका पाकिस्तानी गुप्तहेराला ताब्यात घेण्यात आलं आहे. ऑपरेशन सिंदूरबाबत पाकिस्तानला माहिती पुरवल्याचं त्यानं कबूल केलं आहे. त्याच्याकडून जप्त केलेल्या मोबाईल, लॅपटॉप आणि इतर डिजिटल उपकरणांची सायबर पोलिसांचं पथक चौकशी करत आहे. मिळालेल्या पुराव्यांच्या आधारे पुढील कायदेशीर कारवाई केली जाईल, अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली.
शेवटी पुन्हा ठळक बातम्या. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाविरोधात भारताची भूमिका मांडण्यासाठी केंद्र सरकार विविध देशांमध्ये बहुपक्षीय प्रतिनिधी मंडळ पाठवणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात उद्या नागपूरच्या खापरखेडा इथं भव्य तिरंगा यात्रेचं आयोजन. पीक कर्ज नाकारणाऱ्या बँकांविरुद्ध कायदेशीर कारवाई करू, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं आश्वासन. आणि शंभर दिवस कार्यालयीन सुधारणा विशेष मोहिमेत विभागस्तरावर भंडारा जिल्ह्यातील तीन कार्यालयांना प्रथम क्रमांक. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात सहा वाजून पंधरा मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.